रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. दाभोळ खाडीच्या मुखावरील गाळ कायमचा काढा, केंद्रीय जलवाहतूक मंत्र्यांना भाजप राज्य परिषद सदस्य विठ्ठल भालेकर यांचं निवेदन. रत्नागिरी जिल्ह्यातील दाभोळ खाडीच्या मुखातील गाळ कायमचा काढून टाकण्याबाबत भारत सरकारचे अंतर्देशीय जलवाहतूक मंत्री सर्बानंदजी सोनोवाल यांना भाजपचे राज्य परिषद सदस्य विठ्ठल बाबा भालेकर यांनी निवेदन देण्यात आलं आहे.
निवेदनात पुढे म्हटले आहे की दाभोळ हे ऐतिहासिक बंदर खाडीच्या मुखाजवळ आहे. दाभोळ खाडीच्या मुखाशी साचलेला गाळ कायमचा काढून टाकावा अशी मागणी अनेक वर्षापासून खाडीतील मच्छीमार करत आहेत. तथापि सरकारने याकडे लक्ष दिलेले नाही. गेल्या दोन तीन वर्षात अनेक मच्छीमार संघटना आणि संस्थेचे प्रतिनिधी आणि या संदर्भात आंतरदेशीय जलमार्ग मंत्री सर्वानंदजी सोनोवाल आणि केंद्रीय मंत्री प्रल्हाद सिंहजी पटेल यांना पत्र लिहिलं आहे. या पत्राला उत्तर म्हणून भारत सरकारच्या बंदरे, जहाज बांधणी आणि आंतरदेशीय जलमार्ग मंत्रालयाने सतरा मे दोन हजार तेवीस रोजीच्या पत्राद्वारे कळवलं आहे की खाडीच्या मुखाशी साचलेला गाळ काढून टाकला जाईल आणि वर्षभर लहान आणि मोठ्या दोन्ही जहाजांपैकी जलवाहतूक सुनिश्चित करण्यासाठी खाडीची खोल आवश्यक पातळीपर्यंत वाढवली जाईल. यासाठी केंद्र सरकारच्या संबंधित विभागाने दोन हजार बावीस तेवीस दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत दहा कोटी रुपयांची तरतूद केली आहे. केंद्र सरकारच्या संबंधित विभागाकडून मिळालेल्या पत्रानुसार जर खाडी सर्व हवामानात जलवाहतुकीसाठी विकसित केली गेली तर खाडीतील मच्छीमारांना खाडीतून समुद्रात आणि उलट प्रवास करणं शक्य होईल. या व्यतिरिक्त खाडीतील काही ठिकाणी जहाज बांधणी आणि जहाज दुरुस्ती कारखाने स्थापन केले जाऊ शकतात. दाभोळ खाडीच्या मुखावरील गाळ वाळू कायमचा काढून टाकला तर खाडीतील जलवाहतूक वर्षभर पुन्हा सुरू होऊ शकते. खाडीतील सर्व मच्छीमारांच्या वतीनं अशी कारवाई करावी अशी विनंती शेवटी विठ्ठल भालेराव यांनी केली आहे. MAHANKARYA NEWSसाठी विनोद चव्हाण, गुहागर.